इदगाह माळ येथील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी 10 लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी बांधण्यात आली आहे. या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनच्या व्हॉल तुटल्याने रोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. याची तक्रार मनसेच्या कार्यकर्त्यांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली होती. गेले 7 दिवस झाले वारंवार पाठपुरावा हे कार्यकर्ते करत आहेत, पण अधिकारी जाधव हे याकडे दुर्लक्ष करीत आहेत. आज मनसेचे कार्यकर्ते यांनी मिरज पाणी पुरवठा विभाग येथे जाऊन अधिकाऱ्यांना घेराव घातला. प्रत्येक वेळी अधिकारी कामानिमित्त बाहेर गेल्याचे कारण येथील कर्मचारी सांगत होते. हालचाल रजिस्टर पाहिले असता अधिकाऱ्यांच्या सह्या या रजिस्टरवर दिसल्या नाहीत. जाधव यांना फोन कार्यकर्त्यांनी केला तर मी रजेवर आहे असे त्यांनी सांगितले. तात्काळ गळती काढून कामचुकारपणा करणारे अधिकारी जाधव यांचे निलंबन करण्याची मागणी आयुक्तांकडे करण्यात आली. यावेळी मनसेचे दिगंबर जाधव व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज गेल्या असता त्यांनी आम्ही दुपारच्या वेळी गेलो, त्यांना भेट घेण्यासाठी गेलो होतो, तर त्यांनी मी बाहेर आजार असं कारण सांगितलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून त्यांना सांगितले, बाबा यांच्या येण्या जाण्याची एंट्री काय नोंद असता की नाही, हालचाल रजिस्टरमध्ये याची तुम्ही नोंद घेता की नाही, तर त्यांच्याकडे उत्तर आले की क्लास ऑफ अधिकारी असल्यामुळे त्यांची मी नोंद घेत नाही. तर आज त्यानंतर थोड्या वेळाने त्यांचा परत फोन आला की मी रजेचा अर्ज आज पाठवणार आहे. म्हणजे गेल्या 8 दिवसापूर्वी असेच ते रजेवर होते असायचे, तात्पुरती मिटिंग करून घरी घरी निघून जायचे, असा वारंवार काम टाळण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. कामामध्ये त्यांनी कायम निष्काळजी करत आहेत व महापालिकेचा पगार ही बिनकामाचा घेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज आयुक्तांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही मागणी करणार आहोत की अशा निष्काळजी अधिकाऱ्यावर कारवाई करावी व त्यांना निलंबित करावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन करेल.